महाभारताच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की गंगा शंतनू राजाला सोडून निघून जाते. ती निघून गेल्यामुळे शंतनू राजा हा एकटा पडतो आणि खूप दुःखी असतो. गंगा जाताना भीष्माला त्याच्याकडे सोडून जाते. भीष्म आणि शंतनू राजाचं नातं हे खूप अनोखं असतं. त्या दोघांच्या नात्यामध्ये खूप प्रेम असतं. पिता पुत्रांच्या या नात्यामधला स्नेह मात्र गंगेचा जो दुरावा आहे तो मात्र मिटवू शकत नाही. शंतनू राजाच्या मनामध्ये गंगेचं असलेलं स्थान हा देवव्रत म्हणजे भीष्म काही घेऊ शकत नाही. यामुळे शंतनू राजा हा खूप दुःखी असतो. पण नंतर एक अशी घटना घडते की त्याच्या आयुष्यामध्ये एक नवीन वळण येतं आणि त्याला भेटते नवीन राणी, तिचं नाव राणी सत्यवती. आणि या सत्यवतीमुळे महाभारताला एक नवीन दिशा प्राप्त होते. तर होतं काय, राजा शंतनूला शिकारीचीही खूप आवड असते. एके दिवशी असाच शिकारीला गेलेला असताना त्याला दुरून कुठून तरी सुगंध येतो. या सुगंधाचा मागोवा घेत शंतनू राजा पुढे जातो. त्याला तिथे एक सुंदर कन्या तळ्यावरती स्नान करताना दिसते. तिला पाहून तो तिच्यावर मोहित होतो आणि तिला विवाहाची मागणी घालतो. यावर सत्यवती उत्तर देते की मला तुम्ही पती म्हणून मान्य आहात, पण तुम्हाला माझ्या वडिलांची परवानगी घ्यावी लागेल. शंतनू राजा लगेच म्हणतो, चालेल, मी तयार आहे, पण तुझे पिता आहेत कुठे? तर त्यावर सत्यवती म्हणते, माझे पिता हे धीवरांचे राजा आहेत आणि मी एक धीवर कन्या आहे. सत्यवती ही एका मच्छीमाराची कन्या असते. शंतनू लगेच तिच्या वडिलांकडे जातो आणि तिच्या विवाहाची मागणी घालतो. यावर धीवरांचा राजा त्याला म्हणतो की मी या लग्नासाठी नक्कीच तयार. तुझ्यासारखा राजा जर का माझ्या मुलीला राणी बनवणार असेल तर यासारखा आनंद मला दुसरा कोणता नाही. त्यामुळे मी लग्नाला तयार आहे, पण माझी एकच अट आहे. ही अट फार महत्वाची आहे, कारण या अटीमुळेच महाभारताला एक वेगळी दिशा मिळणार असते. ती अट अशी असते की धीवरांचा राजा शंतनूला असं म्हणतो की माझ्या मुलीचं तुझ्याशी लग्न होईल ते एकाच अटीवरती, माझ्या मुलीपासून तुला जो पुत्र होईल तोच फक्त या सिंहासनाचा राजा म्हणून घोषित केला जावा. ही अट जर का तुला मान्य असेल तरच मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्याशी लावून देतो. ही अट ऐकताच शंतनू राजाच्या मनामध्ये भीष्माचा विचार येतो आणि तो पुन्हा दुःखी होतो आणि तिथून काहीही उत्तर न देता तसाच परत आपल्या राजमहालात येतो. उठता बसता सतत त्याच्या मनामध्ये हाच विचार येत असतो की मला सत्यवतीशी लग्न मात्र करायचंय, पण हे भीष्माचा अधिकार नाकारून नाही. आणि या चिंतेत असताना भीष्म त्याच्यासोबत वावरत असताना त्याला जाणवतं की आपले पिता पूर्वीसारखे आनंदी नाहीयेत. भीष्माला त्यांच्या दुःखाचं कारण, भीष्माला त्याच्या दुःखाचं कारण जाणून घेण्याची उत्सुकता लागते. तो अनेक वेळा राजा शंतनूला विचारतो, पिताश्री तुम्ही दुःखी का बरं दिसत आहात? यावर राजा म्हणतो, काहीच नाही, मला काहीही दुःख नाहीये, तू माझ्या सोबत आहेस, यासारखा आनंद दुसरा कोणता आहे? पण भीष्म या उत्तरावरती प्रसन्न होत नाही. तो म्हणतो, मला याचं उत्तर जाणून घ्यायचंच आहे. मग त्याच्या सारथ्याकडे जातो आणि विचारतो की तुम्ही शिकारीला गेला होता तेव्हा नक्की काय घडलं? यावरती सारथी त्याला सगळी घडलेली हकीकत सांगतो. भीष्म ठरवतो की आपल्या पित्याचं दुःख आपण नक्कीच दूर करूयात आणि तो सत्यवतीकडे जातो. सत्यवतीकडे गेल्यानंतर धीवरांचा राजा सांगतो की माझी अट अशी अशी आहे, ती जर का तुझ्या पित्याने मान्य केली तर नक्कीच माझ्या मुलीचं लग्न तुझ्या पित्याशी मी लावून देईन. जेव्हा ही अट ऐकतो तेव्हा भीष्म एक प्रतिज्ञा करतो आणि ती प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा म्हणून ओळखली जाते. ही प्रतिज्ञा कोणती आहे? भीष्माशी कोणती प्रतिज्ञा घेतो की ज्यामुळे महाभारताची दिशा बदलते, हे जाणून घेण्यासाठी बघत रहा माझ्या महाभारत या सिरीजचा पुढचा भाग. तोपर्यंत नमस्कार.